श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन समाधानाचे स्थान एका रामा वाचून नाही जाण विषय गुंतले सर्वजन चित्त मन तेथे केले अर्पण तेथे कोणाचं नाही समाधान पावे सुखदुःख समसमान विषयाचा केला कंटाळा परिमनावर बसला त्याचाच थारा पैका हाती खेळवला त्याने हात काळा झाला हा दोष नाही पैक्याला आपण त्याला सत्य मानला एका मानापोटी दुःखाचे मूळ ही जाणती सर्व सकळ वैभव संपत्तीचा सहवास हाच दुःखाचं कारण खाच व्यवहाराच्या चालीने चालावे वेळ प्रसंग पाहून वर्तावे चित्ती समाधान राखावे जोवर जरूर व्यवहारात राहणे तोवर त्याला जतन करणे ज्याचा घ्यावा वेश तैसे वागणे आहे देख व्यवहारात जैसे जगाने वागावे आपल्यापाशी तैसेचं वर्तन ठेवावे आपण दुसऱ्यापाशी ज्याचा जो संबंध आला तो तो पाहिजे रक्षण केला आपलेकडून कोणाचे न दुखवावे अंत करणं तरी व्यवहारात जे करणे जरूर ते करावे आपण संगत धरावी पाहून बाह्य भाषणावर न जावे भुलून, मिष्ट भाषण वरीवरी विष राही अंतरी असल्याची संगत नसावी बरी ज्याचा त्यास मान लहानाचे राखावे समाधान मोठ्याचे पुढे व्हावे लीन, वागत जावे जगी सर्वास ओळखून मनाने व्हावे श्रेष्ठ बाह्यां राहावे कनिष्ठ न करावा कोणाचा उपमर्द गोड भाषण असावे नित्य आळसाला न द्यावा थारा सगळ्या जीवनाचा घात ज्याने केला पराधीनता अत्यंत कठीण हे खरे असे पण त्याच्याशिवाय जगतात कोणी नसे तरी व्यवहारात मिधेपणे न राहावे आळशीपण नसावे देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून वागणे बरे मागे काय झाले हे न पहावे उद्या काय होईल हे मनी न आणावे आज व्यवहारात योग्य दिसेल तसे वागावे प्रयत्नाचा कंटाळा न करावा आज जे मिळाले ते घ्यावे पुढे जास्त मिळवण्याचा प्रयत्न करावा विना केले कामं न मिळत असे द्यावं धनसंग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे थोडे थोडे लोकांचे देणे देत जावे आणखी जास्त न करावे नोकरी ज्याची करणे जाणं त्याचे मानावे प्रमाण व्यवहारात असावी दक्षता अचूक प्रयत्न करावा सर्वथा प्रपंचात असावे दक्ष सत्याचा धरावा पक्ष जो जो प्रसंग येईल जैसा प्रपंचात वागेल तैसा याचे नाव प्रपंचात दक्षता व्यवहार करावा ऐसा जपून कोणाचे नुकसान न होऊ द्यावे चुकून भगवंताचे आहो आपण ही मनी ठेवावी ओळखण समाधानाचे स्थान एका राम वाचून नाही जाण म्हणून राम ठेवी त्यात मानावे समाधान राखून रामाचे अनुसंधान भावार्थ प्रयत्न वाचून व्हावे हित ऐसे आणावे चित्तात जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ स्वामी महाराज की जय संतन की जय श्री ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री, ब्रह्म ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आरा वेळा नामस्मरण श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम। श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम